जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जुन्नर तालुका. माझ्या व्यथा मी या गीतामधूनच तुम्हाला सांगणार आहे. नेहमी अजितदा तुमची घाई, नका येऊ वाटोळ लावायला, नका येऊ वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला, नका येऊ वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला. तालुका माझा हाय लय भारी, त्यावर तुमची नजर सारी. पर्यटन घालवायची तुमची तयारी, बिबट सफारी पळवायची तुमची तयारी, आणि काय घेऊन जायला हो, नका येऊ वाटोळ लावायला, नका येऊ वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला. जुन्नर तालुक्याचं नशीब खोट, मंचरला गेलाय हॉस्पिटल मोठं, एमईसीबीचं ऑफिस मोठं, एमईसीबीचं ऑफिस मोठं, गेलं आंबे आंबेगाव तालुका गाठायला हो, नका येऊ वाटोळ लावायला, नका येऊ वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला. आमचा शेट आहे तुमच्या मर्जीतला भारी, सारं काढून द्यायची त्याची तयारी. जुन्नर तालुक्याची कदर न करी, तशी जुन्नर तालुक्याची कदर न करी, लागला तालुक्याचं वाटोळ लावायला हो, तालुक्याचं वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला हो, तालुक्याचं वाटोळ लावायला. तालुक्याची जनता ऐका हो सारी, शरद दादा माझा आला या दारी. साथ देयाची करा तयारी, साथ देयाची करा तयारी, आधी पिढीचं भविष्य घडवायला हो, जाऊ बिबट सफारी अडवायला, जाऊ बिबट सफारी अडवायला, जुन्नर तालुक्याचं भविष्य घडवायला, तालुक्याचं भविष्य घडवायला, जुन्नर तालुक्याचं भविष्य घडवायला. नेहमी अजितदा तुमची गाई, नका येऊ वाटोळ लावायला हो, नका येऊ वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला, जुन्नर तालुक्याचं वाटोळ लावायला.